Maratha समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष करत असलेले manoj jarange patil यांची कहाणी आता संघर्ष योद्धा या सिनेमातून मांडली जाणार आहे. या सिनेमात अभिनेत्री सुरभी हांडे manoj jarange patil यांच्या पत्नीच्या भूमिकेत दिसणार असून एका लढवय्या कार्यकर्त्याची लढवय्या पत्नीच्या भूमिकेत ती दिसणार आहे. 26 एप्रिलला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. शिवाजी दौलतोंडे यांनी या सिनेमाचं दिग्दर्शनाची जबाबदारी निभावली असून गोवर्धन दलतंडे यांनी या सिनेमाचं लेखन आणि निर्मिती केली आहे. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या सिनेमात manoj jarange patil यांची भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली. या सिनेमात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेता मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत बोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके यांचीही प्रमुख भूमिका आहे. manoj jarange patil यांच्या आवाजावरच्या वाटचालीचा त्यांच्या पत्नीची जबाबदारी महत्त्वाची ठरली आहे. manoj jarange patil समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढत असताना घरच्यांच्या आघाडीवर त्यांची पत्नी लढत होती. त्यामुळे जरांगे पाटील हे वादळ महाराष्ट्रभर फिरू शकलं. त्यामुळे आरक्षणासाठी लढणारे संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या पत्नीचा संघर्षही तितकाच मोठा आहे. त्यामुळे एका लढवय्या कार्यकर्त्याची पत्नी त्या संघर्षाची कहाणी या सिनेमातून दाखवली जाणार आहे. ही भूमिका अभिनेत्री सुरभी हांडे यांनी आव्हानात्मक साकारली आहे. जय मल्हार, गाथा नवगाथा यांची लक्ष्मी सदैव मंगल्य अशा TV मालिकेतून अग्गबाई अरेच्चा 2 या सिनेमातून सुरभीने आपल्या अभिनयाचं दर्शन घडवलंय. तिच्या आजवरच्या भूमिका संघर्ष योद्धा या सिनेमातील भूमिकांपेक्षा सगळ्यात वेगळी ठरणार आहे. जरांगे पाटील यांची पती पत्नीचं नातं या सिनेमातून पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येणार आहे. हा सिनेमा 26 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा सिनेमा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा हंच मीडिया.